हाय फ्रेंड्स, मी पूजा. नवरात्री स्पेशल केळीचे chips आपण आज बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर या ठिकाणी मी कच्ची केळी घेतलेली आहे, साधारणतः 1 डझन. तर आपण यापासून chips बनवूया. त्यासाठी मी पूर्ण साल काढून घेणार आहे केळीची. स्वच्छ साल काढून घ्यायची आहे आणि साल काढताना हाताला नॉर्मल खायचं तेल लावायचं आहे, कारण की साल काढत काढत हाताची बोटांना काळं लागतं, ते लवकर निघत नाही. त्यामुळे थोडं नॉर्मल गोड तेल लावून घ्यायचं आणि पूर्ण व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे. तर मी आता कटरच्या साहाय्याने सर्व केळींची साल काढून घेणार आहे. त्याचबरोबर मी आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत साल व्यवस्थित काढून घेऊया व कडक तेल तापल्याच्या नंतर कढईमध्ये आपण chips सोडायचे आहेत. तर सर्व केळींची साल काढून झालेली आहे. त्याचबरोबर कडकडीत तेल तापलेलं आहे. chips कटरच्या साहाय्याने आपण chips व्यवस्थित केळीचे कडकडीत तेलामध्ये सोडायचे आहे. अशा पद्धतीने गॅसची फ्लेम अशा टायमाला फुलच ठेवायची आहे आणि नंतर स्लो करून घ्यायची आहे. व्यवस्थित हलवत हलवत त्याला ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तर सर्व chips तळून झाल्याच्या नंतर त्याला आपण तिखट मीठ लावून घ्यायचं आहे. व नंतर एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने, अलगद हाताने. तर या ठिकाणी keliche chips बनवून तयार झालेले आहे. बघू शकता, एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने कमी सामानामध्ये आपण होममेड keliche chips बनवलेले आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीजला बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्कीच कळवा की आजची रेसिपी कशी होती ते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.